एखादी वस्तू छोटी का असेना, पण ती जर आपण थोडे थोडे पैसे जमा करून घेतली किंवा आपल्या कष्टाच्या पैशातून घेतली तर त्याचा आनंद वेगळाच असतो. आणि आजसुद्धा मी तशाच पद्धतीने माझ्या केकसाठी एक वस्तू घ्यायला गेलेली आहे. दुकानामध्ये पोहोचलेलो होतो. खालच्या मजल्यावर मस्त अशा दुसऱ्या इलेक्ट्रिक वस्तू होत्या, म्हणजे TV, laptop, mobile अशा वस्तू होत्या. पण मला जी घ्यायची वस्तू ती वरच्या मजल्यावर होती, त्यासाठी आम्ही निघालेलो होतो. आणि हे शॉप खूप मोठं आहे, प्रत्येक व्हरायटीच्या वस्तू या दुकानामध्ये होत्या, त्यामुळे चॉईस करायला ऑप्शन खूप होते. पण माझं लक्ष मात्र माझ्या वस्तूकडेच होतं, कारण की मला खूप दिवसापासून माझी इच्छा होती की मी घेईल तर माझ्या कमाईतूनच घेईल. आणि त्यासाठी मी तर 2 वर्ष वाट पाहिली आणि आज तो दिवस आलेला होता, त्यासाठीच निघालो होतो. माझ्या बोलण्यावरून तुम्हाला समजलं का नाही माहीत नाही, पण मी इथे आलेली आहे माझ्या केकसाठी स्पेशल oven घेण्यासाठी. आणि इथे मी मस्त असा OTG बघितलेला आहे. जवळजवळ 2 वर्ष मी cake हा गॅसवर बेक केला आणि आता मला oven घ्यायचा होता, कारण की खूप लोड वाढला असल्यामुळे oven खूप गरजेचा होता. पण खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतरच आज मी हा oven घेतलेला आहे. इथे 2 कंपनीचे OTG होते, एक आगारोचा होता आणि हा मोर्फी रिचर्डचा होता. दोन्हीही खूप चांगले होते, कारण की अतिशय कंपन्या चांगल्या आहेत या दोन्ही पण, याचा रिझल्ट पण खूप चांगला आहे. दोन्हीपैकी कोणता घ्यावा हा मला प्रश्न होता, पण बऱ्याच विचारानंतर मी एक फायनल केलेला आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी दोन्हीही मला दाखवले होते, त्याची माहिती दिली होती. आज मी वेळ काढून केकच्या ऑर्डर न घेता खास या OTGसाठीच मी आली होती. आणि आज फिक्स घ्यायचंच होतं मला काहीही झालं तरी, कारण ऑनलाईन मी बघितलेले होते, पण म्हटलं जवळच्या दुकानातून घेतले का आपल्याला नंतर काही प्रॉब्लेम आला तर इथल्या इथं बोलवता येईल, म्हणून मी जवळच्या शॉपमध्ये हे खरेदी केलेलं आहे. त्या दिवशी घरी जायला उशीर झाल्यामुळे हा OTG मी काय काढला नव्हता आणि दुसऱ्या दिवशी त्याची अनबॉक्सिंग करण्याची उत्सुकता माझ्यामध्ये खूप होती. त्यामुळे सकाळची कामं पटापट आवरल्यानंतर अगोदर मी हा बॉक्स घेतलेला आहे आणि आता मला तो बघायचा आहे OTG माझा कसा आहे तो. त्यासोबत बऱ्याच गोष्टी येत असतात, जसं की ही पक्कड तुम्ही पाहिली असेल, इथं OTGमधला गरम वस्तू काढण्यासाठी ती असते आणि अशा बऱ्याच वस्तू यामध्ये आहेत, त्यासुद्धा बघायच्या आहेत. त्या अगोदर ही वस्तू कशी काढायची हा प्रश्न मला होता. मी आजूबाजूला बघितलं, वरती खेचता येतं का, आणि समजलं कशा पद्धतीने काढायचं आहे. मग हळूहळू मी हा OTG बॉक्सच्या बाहेर काढलेला आहे आणि खूप छान होता. पण आज मला हा काढून ठेवायचा होता, बघायचं होतं कसं आहे, पण हा चालू करता येत नव्हता, कारण की याची माहिती जास्त काही नव्हती आणि परत काही बिघडलं तर प्रॉब्लेम वाढेल, म्हणून मी याला फक्त खोलून ठेवलेला आहे. बघितला कसा आहे तो आणि 2 दिवसात मला तो डेमो द्यायला एक माणूस येणारच होता घरी, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला OTG कसा यूज करायचा हे नक्की सांगेल. त्या अगोदर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर बेल आयकॉन देखील प्रेस करा. पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत, व्हिडिओसोबत आणि OTGच्या माहितीसोबत. तोपर्यंत बाय बाय.